घेऊन आलेलो नाही. तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या हातांच्या टाळ्याने आम्हाला साथ द्यायची आहे. जे पहिलं गीत केलेलं आम्ही, मी आणि बबलू, अं, चला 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 आज नाचाया जाऊया, ते गाणं मीच लिहिलेलं होतं, तेच आपल्यासमोर सादर करतोय. चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया. गुंडाच्या बोलावर, धुमशाच्या तालावर, धुमशाच्या तालावर, तरप्याच्या सुरावर रंगोनी जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया. हिरवा देवाला नमन करूया, धनतरी मातेच्या पाया आधी पडूया. हिरवा देवाला नमन करूया, धनतरी मातेच्या पाया आधी पडूया. जीवन आपला पाखरावानी त्याच दुनियेत रंगून जाऊया. हे चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया, चला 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 आज नाचाया जाऊया. Thank you, धन्यवाद.